14 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर होते. या दरम्यान त्यांनी नवी मुंबईतल्या इस्कॉन मंदिराचं उद्घाटन केलं. तेव्हा तिथं देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. या उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत असताना नरेंद्र मोदींनी देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख देवाभाऊ असा केला. तेव्हा फडणवीस देखील दिलखुलास हसताना दिसले. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना गेल्या काही दिवसांपासून देवाभाऊ या नवीन टोपण नावानं ओळखलं जात आहे. शिवाय देवाभाऊ हे नाव राज्यभरातील भाजपच्या अनेक बॅनरवर झळकताना दिसत आहे. त्यामुळे त्यांच्या या नवीन नावाची सध्या राज्यभर चर्चा आहे. आणि आता तर खुद्द नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांचा देवाभाऊ असा उल्लेख केल्याने देवेंद्र फडणवीस यांचं देवाभाऊ हे टोपण नाव पुन्हा एकदा नव्याने चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. त्यामुळे या नवीन नावाबद्दलची उत्सुकता आणखीन वाढली आहे. पण देवेंद्र फडणवीस यांचं देवाभाऊ हे नाव नेमकं कसं पडलं, याच प्रश्नांचा घेतलेला हा मागोवा. राज्याच्या राजकारणात राजकीय नेत्यांच्या टोपण नावांची अनेकदा चर्चा होताना दिसते. पक्षाचे कार्यकर्ते आणि समर्थक आपल्या लाडक्या नेत्याला एका विशिष्ट नावाने संबोधताना आपण पाहिला असेल, पण कधी कधी तीच त्यांची ओळख बनून जाते. असे अनेक नेते मंडळी आहेत ज्यांना त्यांच्या टोपण नावाने ओळखलं जातं. एक ठराविक 2-3 उदाहरणं द्यायची झाली तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांचे समर्थक प्रेमाने नेहमी अजित दादा असं संबोधतात, तर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सामान्यतः अनेक जण भाई असं संबोधतात. एवढंच नाही तर विविध प्रकारच्या बॅनरवर देखील या नेत्यांचा त्यांच्या टोपण नावाने उल्लेख केलेला पाहायला मिळतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील गेल्या काही दिवसांपासून वारंवार देवाभाऊ असं संबोधलं जात आहे. पण अलीकडंच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी देवाभाऊ या टोपण नावाचं मूळ उघड केलं आहे. देवाभाऊ या नावाचा उलगडा करताना फडणवीस म्हणाले की देवाभाऊ हे नाव आहे ते 8 ते 10 वर्ष इंटरनेट कम्युनिटीमधलं नाव आहे. ते सगळे मला देवाभाऊ म्हणतात. ते आता बाहेर आलं, ते आता जनरल झालं. आता आमचे कार्यकर्ते वापरायला लागले. मला पण आपुलकी वाटते, पण मी याबद्दल कुणाला काही बोललो नाही. जनतेशी नातं प्रस्थापित होतं म्हणून मी कुणाला टोकलं नाही. खरं तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात मोठं यश मिळालं. तसंच देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर एका विक्रमाची नोंद देखील झाली. ती म्हणजे फडणवीस यांच्या नेतृत्वात सलग तिसऱ्यांदा म्हणजेच 2014, 2019 आणि 2024 या वर्षामध्ये झालेल्या निवडणुकामध्ये भाजपला 100हून अधिक जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे यंदा तेच मुख्यमंत्री होतील असं म्हटलं जात होतं आणि झालंही तसंच. खरं तर महायुतीने आपल्या कार्यकाळात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, अनेक योजना आणल्या. त्यातलीच एक प्रचंड गाजलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांसाठी सुरू केलेल्या या योजनेत तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या साथीने देवाभाऊंनी मोलाचं योगदान दिलं.
तेच योगदान ते आता मुख्यमंत्री झाल्यानंतरही देत आहेत. फक्त महिलांसाठीच नाही तर सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी आणि पर्यायाने महायुती सरकारने अनेक योजना किंवा उपक्रम राबवले. मग शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली जलयुक्त शिवार योजना असेल, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना असेल, समृद्धी महामार्ग तयार करणं असेल किंवा मेट्रो प्रकल्प उभारणं असेल, कॅन्सरग्रस्त असलेल्या आपल्या समाज बांधवांसाठी नागपुरात कर्करोग रुग्णालय उभारणं असेल, नाहीतर नुकतंच मुख्यमंत्री झाल्यानंतर गडचिरोलीत नक्षलग्रस्त भागातील लोकांसाठी भारत स्वतंत्र झाल्यापासून एकाही सरकारला जे जमलं नाही ते पहिल्यांदाच या भागात ST बस सुरू करणं असेल. खरं तर ही यादी खूप मोठी आहे. त्यामुळं महाराष्ट्र अडचणीत असताना धावून येणारा भाऊ म्हणजे देवाभाऊ अशी लोकांची भावना झाली आहे. एखाद्या माणसाला आदर आणि सन्मान असाच मिळत नसतो, तर तो मिळवावा लागतो, हे फडणवीस यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं. वास्तविक देवेंद्र फडणवीस यांना सुरुवातीला देवेन भाऊ म्हटलं जायचं, पण अलीकडच्या काळात विशेषतः 2024च्या प्रचाराच्या वेळी त्यांना देवाभाऊ म्हणून संबोधण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांच्यावर एक देवाभाऊ नावाचं गाणंही आलं होतं. वस्तुतः आजवर केलेली कामं आणि आधी म्हटल्याप्रमाणे राज्यात एकट्या भाजपला सलग 3 वेळा 100 पेक्षा अधिक जागा मिळवून देत फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास सार्थ ठरवला. त्यामुळं मोदींनी देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना जाहीर सभेत देवाभाऊ अशी हाक मारली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपस्थितांनी देखील त्यांना हसून प्रतिसाद दिला. खरं तर फडणवीस यांचं धैर्य, चिकाटी, शिस्तप्रियता, प्रचंड आत्मविश्वास याशिवाय त्यांची अभ्यासू वृत्ती, प्रामाणिकपणा, पारदर्शक व्यवहार, स्वभावातील मोकळेपणा आणि कायम चेहऱ्यावर असलेलं स्मितहास्य यामुळं फक्त त्यांच्या पक्षातीलच नाही तर विरोधी पक्षातील नेत्यांशीही त्यांचे सलोख्याचे संबंध दिसून येतात. विविध पक्षातील नेत्यांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले असल्याचं अनेकदा दिसून आलं आहे. त्यामुळे त्यांचं देवाभाऊ हे नाव नक्कीच संयुक्तिक असल्याचं दिसून येतं. एकूणच देवाभाऊ हे नाव फडणवीसांचं लोकांशी असलेलं नातं, त्यांची वाढती लोकप्रियता, परिश्रम, समर्पण आणि नेतृत्वाचं प्रतीक बनलं आहे. विविध विकास योजनांमध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान, महायुतीच्या यशादरम्यान त्यांचं नेतृत्व आणि राज्याच्या विशेषतः महिला, शेतकरी आणि उपेक्षित समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी केलेलं सातत्यपूर्ण प्रयत्न यामुळे त्यांना लोकांचा आदर आणि आपुलकी प्राप्त झाली आहे. त्यामुळं देवाभाऊ हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा आणि कौतुकाचा विषय बनला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.